हॅलो, हाय, सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचं कलेक्शन असणार आहे कार्गो शॉर्ट पॅन्ट बॉईजची कार्गो शॉर्ट पॅन्ट. हे बघा, कार्गो शॉर्ट पॅन्ट कार्गो आहे. साईडला हे बघा पॉकेट येणार आहे. 1, 2, 3, 4, 4 पॉकेट्स आहेत. कार्गो आहे, तुम्हाला लेबल कार्गो. हे बघा, कार्गो पॅन्ट, कार्गो शॉर्ट पॅन्ट आहे, शॉर्ट पॅन्ट आहे. डबल एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल साईज आहे. 399 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा, डबल एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे. 399 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हा ब्लॅक कलर आहे, हा नेव्ही ब्ल्यू आहे, ब्लॅक आणि हा navy blue, black navy blue, double XL आहेत. बाकीचे सगळे सोल्ड झालेले आहेत. हा खाकी कलर आहे, हे बघा, कॉफी कलर आहे, डार्क कॉफी कलर आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. कॉफी कलर आहे, डबल एक्सेल आहे, 399 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. कार्गो शॉर्ट कार्गो पॅन्ट आहे, शॉर्ट कार्गो पॅन्ट आहे. हा थोडासा लाईट मेहंदी कलर आहे, मेहंदी कलर, मेहंदी कलर आहे. हा शॉर्ट आहे, कार्गो पॅन्ट आहे, शॉर्ट आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. हा ग्रे कलर आहे, हा ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे, हे ग्रे कलर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 कलर्स अवेलेबल आहेत, 6 कलर्स अवेलेबल आहेत. डबल एक्सेल मध्ये 6 कलर अवेलेबल आहेत. पूर्ण पॅन्ट समजून घ्या. हे बघा इथं, हे बघा, एक झाली चाय, ह्या दुसरी साईडला पण आहे. हे बघा, दुसऱ्या साईडला पण आहे. हा साईडला पॉकेट आहे. हे बघा, साईडला पॉकेट आहे इकडं पण आणि ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण आहे. पॉकेटला बटन्स आहेत. हे बघा, बटन्स आहेत. कार्गो आहे. खालची डिझाईन ही अशी येणार आहे. हे बघा, हे अशी येणार आहे. कार्गो पॅन्ट आहे. ही अशी डिझाईन येणार आहे खालच्या साईडला. 399 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे. बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. बुकिंग नंबर आहे 8208781580. या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अवेलेबल असा मेसेज आल्यानंतर पेमेंट लगेच करायची आहे. पेमेंट केल्यानंतर डिस्पॅच लगेच होणार आहे पार्सल. पेमेंट आल्याशिवाय डिस्पॅच पार्सल होणार नाहीत. हा 3XL आहे. हा प्रिंट मध्ये आहे. 3XL आहे, कॉटन आहे, 3XL आहे, कार्गो आहे, कॉटन आहे. हे बघा, कॉटन आहे, 3XL आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. साईडला पॉकेट येणार आहे. दोन ठिकाणी झिगझॅग ही काय चैन आहे दोन ठिकाणी. हे बघा, कमी जास्त करण्यासाठी नाडी पण आहे. लूज कोणाला फिट हवा असेल तर नाडी पण दिलेली आहे. याची प्राइस असणार आहे 360 only, 360, all India free shipping. 360, 360, all India free shipping. Cargo pant cotton, cotton. तो दाखवलेला ग्रे कलर होता. हा मेहंदी कलर आहे, हा मेहंदी कलर आहे. कार्गो पॅन्ट आहे, मेहंदी कलर आहे. हा कॉटन आहे, कॉटन आहे. 360 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. आधीचा जो प्रोडक्ट दाखवला होता त्याची 399 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. XXXL, XXXL, हे बघा, XXXL असा येणार आहे. Cargo pant, short pant, 3XL, 3XL. हे बघा, 3XL. Design ही अशी येणार आहे यावरती. हा डिझाईन मध्ये आहे, ते प्लेन आहेत. जो तुम्हाला आवडेल तो बुक करू शकता. हे कार्गो पॅन्ट 399 ला आहे.
आणि हे कार्गो पॅन्ट 360ला आहे. ही प्रिंटमध्ये आहे, ही प्लेन मध्ये आहे. जी तुम्हाला आवडेल ते बुक करू शकता. Thank you so much. असाच तुमचा सपोर्ट राहू दे. धन्यवाद. बुकिंग नंबर दिलेला आहे. बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट करायचा, स्क्रीनशॉट द्यायचा आहे. अवेलेबल असा मेसेज केल्यानंतर पेमेंट करायची आहे आणि फक्त ऑनली व्हॉट्सअप बुकिंग घेतली जाईल, no call. Thank you so much. असंच तुमचा सपोर्ट राहू दे. Thank you, thank you so much.